ये भाई बचा. ए, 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 ए. ए, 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 ए.
ए, ए, ए.
ए, उतर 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 उतर.
भाई नमस्कार. भाई असे वरती का बसलेले आहेत?
आपला साधा सुद्धा भाई नाही आहे, पशा भाई आहे, पशा भाई. ग्रँजर एंट्री असते त्याची. आता बघ असा विली मारल ना खाली येईल. भाई मारी एंट्री.
याला एक तास झाला वरती अडकलोय. उंदर होती रे उंदर म्हणून वरती बसलोय. तुम्हाला किती वेळा सांगितलं उंदरांना मारा त्या. आता बघतो काय, ये मला उतरव.
हा भाई मला सांग, तुला पण उंदीर चावला काय?
भाई भाई
चल चल ये. ये.
पकडा पकड पकडा पम्या,
आहे आम्ही आहे.
अरे रे.
लय डेंजर अडकलो यार. आता याल नंतर याल, तुमच्या आईला कोणच येत नव्हतं. पकडा पकड, घोडा लागल नाही तर.
हा पकडलाय रे. हा चल लवकर ये.
थांब.
आले आले ऍक्शन सीन झाला
आता बघ एंट्री आपली.
र भाई. आता एंट्री बघ.
आता बघ.
ए
कोण आहे?
अरे भाई सांगायचं भाई, काम आणलं भाई, पार्टी आणलं पार्टी.
काम आणलाय?
ए हा
हे पार्टी आहे, मग पार्टीला खालटी बसव ना. असाच आपला एक रिलॅक्सेशन साठी, बाकी काय नाही. बस बस चल
या या
भाई नमस्कार भाई.
बोल चल. हा बोल बोल.
भाई मला एक सुपारी द्यायची होती भाई.
सुपारी नंतर द्या, आधी याला काहीतरी खायला द्या. अरे केवढा वाळला या, हाडं तर तोंडातून बाहेर आली आहेत.
नाही भाई, हाडं नाही आहेत ती, ते दात आहेत भाई माझे.
अयो दात आहेत काय?
हां हो हो हां हां.
या कामाचं बोलताय
भाई मला तुमचा रेफरन्स अब्दुल चिकनवाल्याने दिला.
आयला एरियातली वट वाढायला लागली.
भाई.
लोक रेफरन बिफरन द्यायला लागले आपल्या.
नाही नाही, मला अब्दुल चिकनवाला म्हणाला की तुमच्याकडे आता काम नाही आहे ना, आणि तुमची उधारी पण बाकी आहे ना त्याच्याकडे, तर मी काम दिलं तर पैसे मिळतील.
चल गप चल सोन चल गप ना यार, एवढा चल ना, कळला यार सगळं.
आणि हो भाई भाई हो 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 हे मला एका व्यक्तीची सुपारी द्यायची आहे भाई.
कुठे बोलतोय तू, बोल चल, काय काम आहे बोल.
रा भाई तू बोल फक्त, कोणाला खोलायचं आहे आत्ता बोल. कोण त्रास देतोय तुला? बॉस
बाजूला त्रास देतो तुला.
नाही नाही
आठचा आकडा काढू काय?
बाई भावकीत लपडी आहे, गोळ्या घालतो त्याला.
नाही नाही नाही
धंद्यात लॉच आहे का? पार्टनरच्या 17 तुकडे करू शकतो, बोल तू फक्त.
नाही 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 नाही, एवढं काही करायचं नाही आहे कोणाचंच. हे लोक मला त्रास नाही देत आहेत, फक्त एक व्यक्ती मला त्रास देते आणि मला त्याच व्यक्तीची सुपारी द्यायची आहे भाई.
हा तीच ती कोण? अरे कोणाची?
बायको.
बायकोला मारायचंय?
हळू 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 बोल. मला मला हो हो, मला माझ्या बायकोची सुपारी द्यायची आहे भाई.
म्हणजे तुझ्या अर्धांगुन बोलतो?
हा भाई, माझी बायको मला सतत त्रास देते. प्रत्येक वेळी मला घालून पाडून बोलत असते भाई, मला सतत घालून पाडून बोलत असते. रोज कचकच करत असते माझ्या मागे. रोज कोणाची बायको येता जाता त्याला टपल्या मारते.
अयो.
हात असा हलका सोडते आणि जोरात मारते, जोरात मारते. आज पण तसंच झालं. आज काय झालं, आज मी ऑफिसला चाललो होतो तर मी चुकून रुमाल आणि वॉलेट विसरलो. कोणीही विसरू शकतं की नाही मला सांगा? तुम्हीही विसरता की तुम्ही विसरता की?
नाही, हे वापरतच नाही.
नाही, पण एखादा सामान्य माणूस विसरू शकतो की नाही? मी पण विसरलो.
हा.
तिने काय केलं माहितीये? मला म्हणाली इकडे या, असं खेचलं मला आणि अशी उडी मारून टप टपले. चष्मा भाई, भाई.
बाई, हे घे. अरे असं अरे आई शपथ.
अरे.
घे, घे. अरे थांब, सिरियस.
भाई, मला अशी टपली मारली भाई. सतत मला येता जाता टपल्या मारते भाई, म्हणून मला तिची सुपारी द्यायची आहे.
बाई, कसं आहे माहिती आहे, म्हणजे तुझा टपली खायचा कारण पण तुझ्यासारखा चिंदी आहे रे.
बरोबर.
म्हणजे असं वॉलेट बिलेट वरनं टपला पण हरकत नाही आहे. ए पोरांनो, हे बघ, वेगळी आहे सुपारी.
हा भाई. हा.
आतापर्यंत आपण असा कधी केलेला नाही आहे गेम.
बाबा भाई, मी काय बोलतो, ही सुपारी आपण उद्याच खोलूया बोल.
म्हणजे बेस्ट आहे. उद्या संडे आहे.
उद्या. हा.
संडे मस्त एकदम फंडे, is a holiday. एकदम संडेला गेम वाजवून टाक.
चालेल चालेल, तुम्ही तिला उद्या संडे, ए नाही.
हा?
नाही, उद्या संडे आहे. उद्या संडे आहे.
हो.
मग भाई उद्या नका मारू प्लीज, उद्या नका मारू.
ए भाई, संडेचा काय प्रॉब्लेम आहे?
हा? नाही, संडेला ती चिकन बनवते छान, कमाल, खूप कमाल चिकन बनवते हा भाई. तुम्ही कधीतरी घरी या ना भाई, जेवायला या ना कधीतरी घरी. माझी बायको चिकन इतकं अप्रतिम बनवते ना, तुम्ही अशी किती मोठं चाटणी किती नाही एवढं होईल तुम्हाला. तुम्ही कधीतरी घरी, उद्या नको. उद्या जर तुम्ही तिला मारलत ना तर मग आमच्या जेवणाचे वांदे होतील. उद्या चिकन मटन असतं ना, उद्या नको प्लीज.
जायला जेवणावर ना सुपारी.
हां.
अरे मग भाई, तू दुपारी जेव ना, तू दुपारी जेव, संध्याकाळी आपण खेळ संपवूया.
हा.
या, मग.
संध्याकाळी.
हा, म्हणजे चाललं असतं पण तोच प्रॉब्लेम आहे. संडेला ना ती माझ्याशी वाईट वागतच नाही, माझ्याशी खूप छान बोलते, छान वागते. चिकन मटन असतं ना, आणि मग खरा खेळ तर संध्याकाळीच सुरू होतो, तर संध्याकाळी पण नको मला. नंतरचा कधीतरी याला मारा तिला. हा, दुसरा एखाद्या दिवशी मारा.
भाई भाई भाई, ठीक आहे, चल. संडे नाही ना?
मंडेला.
मंडे डन करूया, चल मंडे.
पण भाई, भाई, मी मारणार या टायमाला, मी जाणार ना गेम वाजवायला.
चल.
ये कुर्ल्या, जरा थांब भाई. मागच्या टायमाला याला पाठवला, समोर त्याला अर्धा ठेवून आला.
बन्या, खरा बोलतोय.
हा भाई, तुम्हाला पाठव, आपल्या मंडे लकी आहे का बोलतो.
चल डन आहे. पम्याला फोटो बिटो पाठव, मंडेला आपण डन करून टाकूया. हा जे काय पेमेंट बिमेंटचा तू फिफे फिफे काय ते करून टाका.
मंडे डन आहे.
मंडेला करू.
हा, चला रे, गुप्त करा.
नाही नाही.
काय रे?
मंडे नको, मंडे नको, मंडे नको.
आता तू मंडेला पण नॉनव्हेज खातो?
नाही नाही नाही.
वाईट असं नाही बाबा, बरं नाही, बरोबर.
नाही नाही, मंडेला नॉनव्हेज नाही खात, पण आपला नरेंद्र आहे ना.
हा.
तुम्ही ओळखता नरेंद्रला?
नाही.
मग कशाला हा बोलतोय? गप ना.
नाही, हरकत नाही, हरकत नाही. नरेंद्र आहे ना, नरेंद्रच्या मुलाची मुंज आहे मंडेला, आणि ती जर नाही गेली ना तिकडे तर ती ओरडेल मला. मलाच घेऊन जायचंय ना हो तिला. काय होतं, मी तिला नेत नाही ना, मग ती चिडते, हलक्या हाताने टप करून टपली देते हो, जोरात लागते. मला न्यावं लागेल मंडेला. मंडेला आपण नको मारूयात.
अरे भाई, मी काय म्हणतो, आपण तिला मारली ना, मग ती तुझा जीव कसा खाईल?
Exactly.
एवढं सोपं आहे.
मग
नाही, तुम्ही मारलं आणि ती वाचली तर जखमी नागिन जास्त बेकार.
हा काय?
तिचा हात लागतो भाई तिचा. नको आपण मंडे नको, आपण वेगळ्या
ऐक, ऐक ऐक, असं नाही वाचणार ती. आबा आपला आहे ना दत्तू हट्टू, त्याला पाठवतो. दत्तू हट्टू म्हणजे एकदम हट्टू.
हो का?
समोरचा मरत नाही तो पण दत्तू अजिबात नाही हट्टू.
काय भाई, असा दगड घेतला एकदम शतून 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 एकदम चंदा मेंदा चंदा मेंदा करून एकदम वाट लावून.
ए, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे माझ्या बायकोला असं नका मारू. ते हे नको, हे नको. एक काम करा भाई, पक्की सुपारी नका घेऊ, कत्री सुपारी घ्या.
म्हणजे काय कत्री सुपारी म्हणजे?
म्हणजे तुम्ही तिला हे असे हे हे जे छोटू गुंड आहेत ना, ते म्हणतात ना असं असं करून मारायचं, तसं नका मारू. तू म्हणजे मारा तिला, पण मारून नका टाकू. फटकावा तिला, फटकावा तिला. तिला कळू द्या, तिला नवऱ्याला किती लागतं, किती नवरा कळवळतो ना, तिला पण कळू द्या. चार फटके मारा तिला चांगले, ए असे द्या ठेवून तिला अशी. नाही, नका नका मारू चार, तीनच मारा. लागेल तिला, नको. एक काम करा, तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही ऑब्झर्व करा. तुम्ही काय करा माहितीये, तुम्ही एक फटका मारा तिला, असं चल असं करून मारा, मग ती आई ग असं करेल ना, मग अंदाज घ्या की किती लागतं. मग दुसरा द्या, चल असं करून दुसरा द्या, मग ती आई आई ग असं करेल ना, मग आणखीन अंदाज घ्या आणि मग तिसरा जोरात असा या बाजूने ठप करून ठेवा, मग ती कळवळेल, आई आई ग मेले ग मेले ग. हां, मग अंदाज घ्या, मग अंदाज घ्या. तेवढंच मारा, मारून नका टाकू. हां, तीनच मारा, जास्त नका मारू. तीन तीन बास होतील तीन.
तीन ती लागेल तिला. तीन तीन मारा मारा, चार मारा, फटकवा चांगलं, फटकवा तिला. येता जाता हलका हात करते आणि टप कोणी टकली मारत असते सतत. मारा तिला, मारा मारा तिला.
ऐक ना, शांत शांत वा.
हा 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 बाई,
ऐक, कळलं मला काय तुझा काय म्हणणं आहे ना, कळलं मला.
हा बाई.
पम्या, म्हणजे याचं कसं आहे माहिती आहे काय, हे येगळा आहे जरा, याला मारायचं आहे पण आणि मारायचं आहे नाही पण, असं आहे त्याचा.
हा भाई. हा
कळलं काय पम्या?
हा हा भाई,
एक काम कर, तू जाऊन ना याच्या बायकोच्या गालावर 8 आकडा काढ.
चला या गुप्त्या करा.
नाही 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 नाही, एका महिन्याने फंक्शन आहे ना आपली. शकू आत्या आहे बघा, शकू आत्या.
हा
अरे तुम्ही ओळखता शकू आत्याला?
नाही.
कशाला बोलता तुमच्या आईला नाही माहिती तर? शकू आत्या स्वतःची आत्या माहिती नाही, ह्याच्या आत्या ओळखतायत.
नाही, असू द्या भाई, असू द्या, नसेल माहिती.
तू बोल यार, आधीच हा बोर मारतोय, तुम्ही नका लांबट लावू यार.
हा नाही नाही, शकू आत्याच्या मुलाचं लग्न आहे ना एका महिन्याने, आणि मग एका महिन्यात सगळे करणार लग्नात थाट आणि माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर आट, बरं नाही दिसत ना, त्याच्यामुळे नको, चेहऱ्यावर नका मारू, कारण फोटोचा अल्बम सगळ्यांचे चेहरे प्लेन, माझ्या बायकोचा असा नक्षीदार, बरं नाही दिसणार.
एक मिनिट, चेहऱ्यावर नको आहे भाई, तिच्या मणक्यावर आपण पोकल बांबूचे फटके देतो.
नको.
चला डन डन.
मणक्यावर पोकल बांबूचे फटके ठरलाय, गुप्त्या करा.
नाही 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 नाही, मणक्यावर नको.
अरे
आपले जोशी डॉक्टर आहेत ना, तुम्ही ओळखता जोशी डॉक्टर?
हा
ऐकला ऐकला, माहिती आहे कोण, माहिती आहे कोण जोशी डॉक्टर माहिती आहे?
अरे भाई,
तुझ्या आईला अब्दुलकडे टाके मारून घेता, अब्दुलकडे नाही इकडे शिवून घेता. जोशी डॉक्टर माहिती आहे? गेलाय कधी जोशीकडे?
अरे भाई, तो पुढे तरी जाईल ना.
पुढं तरी जाईल ना.
भाई
ए भाई, तू एक काम कर, हे बघ, तू इथं बस, बस इथं बस, बस बस इथं बस, पण बोल बोल भाई, बोल
भाई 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 ऐका नाही, काय तुम्हाला हे माझं नाही आहे का?
अरे भाई,
बोल.
जोशी डॉक्टर आहेत ना, त्यांनी सांगितले तिला स्पॉन्डायलिसिस आहे, त्यामुळे आपण तिच्या मणक्यावर नाही मारू शकत.
अरे तू यारा आहे काय? अरे तिच्या स्पॉन्डीवरच मारूया, जिथे दुखतं तिथे मारणार जास्त लागतं. गुप्त्या करा.
वा रे. ए नाही रे, नाही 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 नाही.
अरे हा भाई,
वा रे वा. हा मग माझ्या बायकोच्या स्पॉन्डीवर माराल, हिंमत आहे तर तुमच्या बायकोच्या स्पॉन्डीवर मारा ना. माझ्या बायकोला दुखतो, नका कसं करू, तिला रात्र रात्रभर झोप नाही लागत तिच्या पाठीमुळे. तुम्ही तिच्या स्पॉन्ड, नको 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 नको.
तुझी लायकी नाही इथं बसायची. एवढी इकडे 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 ये, ये इकडे ये.
इकडे
हे बघ सगळं सोडून दे.
हा सो हा हा भाई, हा भाई,
हा सगळं सोडून दे. कुठं मारू तेवढा सांग.
अपेंडिक्सला माराल
हा. अरे भाई, ही सुपारी दुसरीकडे वलाव.
का रे,
अरे अपेंडिक्स कुठे असतो आपल्याला माहित नाही, फोडणार का आपण?
का नाही शिकला अपेंडिक्स? का नाही शिकला?
भाई माहित नव्हता.
हा ए भाई, अपेंडिक्सचा कसा हे आहे?
भाई,
हा ऐक ना, एक काम करूया. तुझ्या बायकोला ह्याला कसं आहे, मारायचं आहे पण नाही मारायचं, मिरवायचं आहे पण नाही मिरवायचं, असं सगळं याचं कन्फ्युजिंग झालेलं आहे.
हा,
मी एक काम करतो, तुझ्या बायकोला ना मी हाग्या दम देतो, एकदम सुका दम, म्हणजे काम तमाम.
अच्छा.
आमचा बन्या ना तो स्पेशलिस्ट आहे. आता म्हणतो वाक्य पण तयार. बन्या झालंय वाक्य?
हा भाई, झालं झालंय.
मारून दाखव, चल दाखव. हे असा तो कॅरेक्टर पकडतो आधी जायच्या आधी.
या बाई, नवऱ्याला त्रास द्यायचा नाही, कळलं काय? आणि जर का त्रास दिला ना, ए आधी डोक्यात भांग पाडेन आणि मग चिरा पाडेन. बाई, कसा वाटला?
नाही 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 नाही, सुपारी कॅन्सल, सुपारी कॅन्सल.
हा अरे चांगला दिला. ए अरे ए, अरे ए, अरे आता मारत पण नाही, आता काय लोचा आहे मग?
हे असं सांगणार आहे ते? हा, थेट नवऱ्याला त्रास द्यायचा नाही असं सांगणार आहेत?
अरे
तिला कळेल ना. हे बघा, ऐका ऐका, माझं नाव कुठेच घेऊ नका सुंदर गुंड, प्लीज माझं नाव कुठे घेऊ नका,
अरे तू येडाय काय? अरे तुझं नावच घेतलं नाही तर तिला कसा काय कळणार की बाबा तू मारला?
माझं नाव कुठेच घेऊ नका प्लीज. तुम्हाला माहित नाहीये माझ्या बायकोचा हात खूप लागतो.
अरे एक काम करूया आपण, ऐक मला कळलं, मी एक काम करतो, मी स्वतः जातो, तिला बोलतो ये बाय, तुला गैरसमज बिरसमज झाला असेल, नवऱ्याने सुपारी दिली आहे पण तसा नाही आहे, पण तू नवऱ्याला त्रास देऊ नको.
नाही, असं नका बोलू. असं बनवून सांगितलं तर तिला लगेच कळेल, ती खूप हुशार आहे.
अरे ये बेडूक तोंड्या, हे मला धर रे, आता मारे ना धरून तुला आता, इकडे नको मारू तिकडे नको मारू. भाई याला सांगा, मी काय म्हणतो भाई, आपण ह्यालाच मारूया आधी. नाही नाही अरे
नाही तर काय त्या आईला कधीपासून ऐकतोय मत मत मत. मला ना तुझी बायको भेटली पाहिजे, तिला आधी सांगेल नुसता टपला नको, सन्ना दे याला. एवढा कन्फ्युजिंग आहे. बायकोला कसा करायचा, मुठीत राहिली पाहिजे. बायको आली ओरडली, ए बायको थर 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 कापली पाहिजे.
हो हो,
उठ तिथे उठ, बस तिथे बस, आवाज नाही करायचा, तिला फोडून टाकायचं बोलायचं. बायकोला असं आपल्या मुठीत ठेवायचं बायकोला, कळलं काय?
बोला आता.
अच्छा हे तुमचं काम आहे का? आपण होईल काम. अरे हो तुम्ही का, अब तू उभी का, बस ना बस. माझी बायको बस.
नमस्कार.
काय चाललंय?
Business meeting.
डबा खाल्लास? डबा खाल्लास काय?
हो
बनिया, डबान
हा वहिनी. भाई
डबान
खाल्लाय आपण.
उघड, खोल,
आई शपथ पडला,
वहिनी डबा भरला
तसाच परत घेऊन ये.
आणतो.
खाल्लाय आपण, मस्त झाला होता तोंडला आपला तो.
थांब जरा, खोल लवकर, खोल लवकर.
हा
डबा तसाच ठेवलाय? हा, डबा तसाच आहे.
भाई, तुम्हाला पण टपली?
मला टपल्या 40 टपल्या 20 खवडे मी खाणार होतो. वने मी ऐक ना वने
खाणार होता? कधी कधी खाणार होता? हा? कधी खाणार होतास? उठ उठ, लवकर उठ, उठ लवकर, लवकर उठ.
ऐका मी खाणार होतो डबा.
कधी खाणार होतास?
अगं मी
की ह्या काय आहे, ह्या काय आहे? हा? बाहेरच्या हॉटेलमधून मागून खाल्लास ना?
नाही नाही, अगं नाही,
चायनीज मागवलास ना? या चरबीचा करायचा काय?
अगं तुझी पण वाढली आहे बघ.
काय बोलला? माझी पण वाढली, माझं बाळण पण झालंय, तुझं बाळण पण झालंय तुझं. हा? किती वेळा सांग. उठ लवकर उठ, लवकर उठ, लवकर उठ. किती वेळा सांगितला? किती किती वेळा सांगितला? हा? रिटर्न रिटर्न.
लागला काय?
किती वेळा सांगितला? वेळेवर खाऊन घ्यायचा डब्बा. तू कळत नाही, कळत नाही तुम्हाला? हा, त्याला डायबिटीस आहे ना?
मी मागितला होता, दिला नाही त्यांनी.
हा, किती वेळा सांगितलं? पटकन घरी यायचा,
बापरे बापरे
पटकन घरी यायचा.
बापरे बापरे, बसा.
होईल तुमचं काम, होईल, करूया तुमचं काम होईल. फोटो पाठवून द्या याच्याकडे आणि सुपारीचं पेमेंटचं बोलून घ्या. आणि हा पेमेंटचं सांगेल तुम्हाला, सांगेल सांगेल.
भाई रडू नका
बघत नाही रे भारत सुटते, पण आले नाही आले बघत नाही भारत सुटते.
भाई, रडू नका भाई.
तुझी बायको टपल्या बाई कवडे देते कवडे.
पोरं आहेत ना पोरं, तर मनापासून मान नाही देत मला. बाईला बायको मारते, कोण मान देईल? ते परंपरा म्हणून मान देतात. तुम्ही देता का मनापासून मान देता मला?
नाही.
मला मारते यार.
तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा
बघा त्या आजूबाजूला मारते नुसती, नुसती मारते.
भाई, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा.
चला बाई, तू माझ्या बायकोला मारणार, मी तुझ्या बायकोला मारतो, तू माझ्या बायकोला मार.
नाही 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 नाही, नको नको नको.
तिचा हात तोडून टाक. हात नको, हात नको.
नाही,
पोरांसाठी जेवण पण बनवते. हात नको, मारते.
तुम्ही शांत व्हा भाई, भाई तुम्ही शांत व्हा.
ऐक ना, आज आपण दोघं बसूया,
नाही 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 नाही, माझ्या बायकोला कळलं ना मी पिऊन आलोय, मला मारेल हो, तिचा हात लागतो. नको नको नको.
लिंबू सरबत पिऊया.
हां हां
मी पिऊन आलो तर मला पण मारते.
भाई तुम्ही रडू नका.
मी पण नाही पिणार. आपण बारमध्ये जाऊन लिंबू सरबत पिऊया.
लिंबू सरबत हो भाई, आपण लिंबू.
मला केवढं मारते ती, बघत नाही गिऱ्हाईक आलं नाही आलं, मला मारते.
मी नाही भाई, भाई शांत व्हा, शांत व्हा.